महाराष्ट्र राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीचा फटका फार मोठ्या प्रमाणावर मराठवाडा विभागाला बसलेला आहे. या मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. मी स्वतः सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा या भागाचा दौरा केलेला आहे. या गावांना, विविध गावांना भेटी दिल्या. शेतकऱ्यांची परिस्थिती फार वाईट आहे. त्यांच्या पिकामध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यांची पिकं वाहून गेलेली आहे, त्यांची शेतीची जी वाळू आहे ती वाळू सुद्धा, माती सुद्धा वाहून गेलेली आहे. ते आता शेती सुद्धा करू शकत नाही. त्यांचे जनावर देखील वाहून गेलेले आहेत. फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्यांच्या घरात पाणी शिरलेलं आहे, ते घरात झोपू शकत नाहीत, अन्न बनवू शकत नाहीत. शेतमजुरांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. आज शेतमजूर जो शेतीत काम करून पोट भरतो ते पोट भरू शकत नाही. शेतमजुरांना सुद्धा मदत जाहीर झाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री साहेब, आम्ही आपणास मागणी करत आहे की परत एकदा आपण मराठवाड्याचा दौरा करा. फार विदारक परिस्थिती आहे. यांना मोठ्या प्रमाणावर मदत जाहीर झाली पाहिजे, तरच ते परत एकदा शेती सुरू करतील, काम सुरू करतील. महाराष्ट्र राज्य माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे असे समजते. मुख्यमंत्री साहेब, अजूनपर्यंत ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही, ही फार गंभीर बाब आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर या जिल्ह्यामध्ये पाणी आतमध्ये गेलं, पिकामध्ये पाणी गेलं, पिकांचं फार नुकसान झालेलं आहे, जनावरांचं नुकसान झालेलं आहे, तरी सुद्धा ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. हेच प्रकार, हीच नैसर्गिक आपत्ती गुजरातला जर आली असती तर नक्कीच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी लक्ष दिलं असता नक्कीच मदत जाहीर झाली असती. परंतु मुख्यमंत्री साहेब, आपण भेटून सुद्धा पंतप्रधान साहेबांना अजूनपर्यंत आपल्याला केंद्र सरकारची मदत जाहीर झालेली नाही, ही सुद्धा बाब गंभीर आहे. महाराष्ट्र राज्याला न्याय मिळतो का नाही हा आमचा प्रश्न आहे, मिळेल का नाही हा सुद्धा प्रश्न आहे. मुख्यमंत्री साहेब, आज मंत्रिमंडळाची बैठक आहे, आज ओला दुष्काळ जाहीर करा. शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पंजाबच्या धर्तीवर पन्नास हजार रुपये जाहीर करा. शेतमजुरांना आता अन्न देखील नाही, कारण कामच नाही. त्यामुळे आमची मागणी की शेतमजुरांना सुद्धा किमान वर्षभर तरी प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये त्यांना द्या, अशी सुद्धा आपण जाहीर करावं पैसे देण्याचं, आणि ही मागणी आम्ही आपणास करत आहोत. मा माननीय मुख्यमंत्री साहेब, शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसू नका.
ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतमजुरांना दहा हजार रुपये प्रत्येक महिना एक वर्षभर आणि शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये जाहीर करा, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष आपणास करत आहे.